लहानपणापासूनच प्रशासकीय अधिकारी बनण्याचं तिचं ध्येय होतं. त्याला आई सुनीता आणि वडील खंडेराव यांनी प्रोत्साहन दिलं. त्यामुळं करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या रेश्मा खंडेराव निकम या साखर कामगाराच्या मुलीनं तहसीलदार पदाला गवसणी घातली. गावातील पहिली मुलगी तहसीलदार बनल्यानं ग्रामस्थांनी रेश्मावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
कर्वे तालुक्यातील खुपिरे इथल्या खंडेराव निकम यांना 2 मुली आणि 1 मुलगा. रेश्मा निकम शाळेत नेहमी पहिल्या क्रमांकानं पास होणारी. पद्माराजे हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण घेऊन दहावीत 94% गुण मिळवले. MPSC होण्याचं तिचं ध्येय होतं, पण त्यासाठी किमान पदवीधर असणं आवश्यक असल्यानं रेश्मानं स्पर्धा परीक्षेच्या बरोबरीनं इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशनची पदवी मिळवली. त्यातही तिला डिस्टिंक्शन मिळालं. नोकरीच्या अनेक चांगल्या संधी उपलब्ध असूनही रेश्मानं स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. खंडेराव निकम हे कुंभी कासारी कारखान्यात सामान्य कर्मचारी आहेत. जेमतेम पगार असल्यानं 3 मुलांच्या शिक्षणाचा खर्च करण्यासाठी ते कारखान्यात रात्रपाळीचं काम करायचे आणि दिवसा अन्य कामं करून मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवायचे. अत्यंत खडतर परिस्थितीतून त्यांनी मुलांना शिकवण्याची धडपड सुरू ठेवली. 2018मध्ये पहिल्या प्रयत्नात रेश्माला MPSC परीक्षेत अपयश आलं. 2021मध्ये तिनं मुलाखतीपर्यंत मजल मारली, पण त्यात अपयश आलं. घरातील कामांना मदत करताना रेश्मानं दररोज 10 ते 12 तास अभ्यास सुरू ठेवला. अखेर चौथ्या प्रयत्नात 2022मध्ये रेश्मानं MPSCच्या परीक्षेत यश मिळवलं. केवळ एका गुणानं तिचं उपजिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न हुकलं. मात्र तहसीलदार पदावर तिची नियुक्ती झाल्याचं पत्र गुरुवारी मिळालं आणि खुपिरे ग्रामस्थांना आनंद झाला. तहसीलदारपदी नियुक्ती होणारी ती गावातील पहिली मुलगी ठरली.
स्पर्धा परीक्षेमध्ये जे मला यायचं होतं हे मी दहावीमध्येच ठरवलं होतं, कारण सामान्य प्रशासनामध्ये काम करणं आणि त्यातून आपण जनतेशी आपला संपर्क येऊन समाजासाठी काहीतरी करता यावं यासाठी मला ह्या क्षेत्रात यायचं होतं. दहावीनंतर मी माझं टेक्निकल एज्युकेशन आधी पूर्ण केलं, त्याच्यामध्ये मी BE NDC पूर्ण केलं, कारण जर ह्या क्षेत्रामध्ये मी आले आणि आपल्याला यश नाही मिळालं तर प्लॅन बी असावा, त्याच्यासाठी मी ते इंजिनिअरिंग पण पूर्ण माझं केलं. आणि हे आत्ता ही तयारी करत असताना माझ्या कुटुंबाचं, त्याच्यामध्ये माझे आई-वडील आहेत, माझी दीदी आहे, माझा भाऊ आहे, या सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट होता. कारण हे क्षेत्र म्हणजे असं आहे की संघर्ष खूप आहे ह्या क्षेत्रात, त्याच्यामुळे कुटुंबाचा सपोर्ट हा खूप मॅटर करत असतो तुम्हाला.
आईवडिलांनी मुलांच्या शिक्षणासाठी केलेली धडपड आणि त्यागाचं रेश्मानं चीज केलं. ध्येयपूर्तीसाठी तिनं घेतलेली मेहनत आणि जिद्द इतरांसाठी अनुकरणीय आहे.